तर मित्रांनो, इकडे मिनी गोवा आहे. तर हा मिनी गोवा चित्रकूट जवळचा आपण बघायला जात आहे. बघूया कशा प्रकारे मिनी गोवा आहे ते, काय काय आहे ते. तर या ठिकाणी चिठ्ठी फाडतात, एंट्री पॉईंट मिनी गोव्याचा. क्या है आगे?
आगे
हाँ हाँ
आणलं का म्हणलं?
मिनी गोवा.
पैसे पचास रुपये देने के क्या? ठीक आहे. आपण आता इथं चित्रकूटमध्ये आलेलो आहोत. तर चित्रकूट पलीकडल्या साईडला होता, तर त्या ठिकाणी लिहून होतं की या ठिकाणी मिनी गोवा होता त्या ठिकाणी. त्याच्यामुळे आम्ही म्हणलं बा मिनी गोवा काय आहे हे बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत इकडं. तर येथून खोल दरी आहे व तेच जे चित्रकूटचा धबधबा जे आहे तेथूनच समोर हे ठिकाण आहे मिनी गोवा. त्या ठिकाणी आपल्याला दोनशे मीटर खाली उतरायचं आहे. तर बघूया मग आता दोनशे मीटर खाली उतरून. तर बघा मित्रांनो, खाली आपल्याला नदीमध्ये जाण्यासाठी मिनी गोव्याचा रस्ता हा किती छोटा आहे, पायी जावं लागतं दोनशे मीटर. अशा प्रकारे रस्ता आहे निसर्गाच्या सानिध्यातून.
मिनी गोवा तिकडे आपल्याला सांगायचं ना, मिनी गोवाला गेलतो म्हणून. छत्तीसगडला मिनी गोवा आहे म्हणायचं.
बघू शकता कशा रस्ता खूप खराब आहे. चला की मामा, चला ना, अगोदरच म्हातारे माणसा जरा समोर व्हा.
हे नाही पैसे द्यायचे म्हणजे.
या हिसाबा हिसाबाने जावं लागते, कारण की दगड वगैरे खूप मोठमोठाले आहे, पडण्याची शक्यता आहे पाय घसरून. तर बघू शकता मित्रांनो किती उताराचा रस्ता आहे, खूप मोठा चढ आहे या ठिकाणी, एकदम अशी दरी असल्यासारखी आहे, दोन अडीचशे मीटर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता वनपरिक्षेत्र चित्रकूट बस्तर वनपरमंडल जग जगदलपूर या ठिकाणचं हे वनक्षेत्र आहे. या ठिकाणी मिनी गोवा हे आपल्याला बघायला भेटतो. जवळपास आपण तीनशे ते साडेतीनशे के मीटर खाली चलत आलेलो आहोत. तर हे बघा आपण आता इथे पोहोचलेलोच आहोत. हे बघू शकता तुम्ही चित्रकूटची जी नदी आहे, आपण आता मिनी गोवा इथे पोहोचलेलो आहे. बघू शकता किती छान प्रकारे नदी वाहत आहे. चित्रकूटमधली ही नदी या ठिकाणी इकडे वाहत आहे आणि पाठीमागचा नजारा सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपल्याला बघायला भेटत आहे. मामा, तुम्हाला कसं काय वाटतं या ठिकाणी आल्यानंतर चित्रकूटमध्ये?
अति उत्तम आणि छान वाटत आहे. निसर्गाचं रम्य वातावरण आणि गोवा टाईप आहे, मिनी गोवाच म्हणतात त्याला.
याच्या पुढं गोवा फेल आहे असं सांगा ना.
बोला ना तुम्ही.
तर तुम्ही चित्रकूटमध्ये आल्यानंतर हे या ठिकाणी अवश्य भेट द्या मिनी गोव्याला. तर खूप सुंदर असा मिनी गोवा आहे. सर्व गोव्यामधली फिलिंग तुम्हाला या ठिकाणी येईल बिअर सोडली तर.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे सर.
तर आता बघूया तिकडे बोटिंग आहे, तर बोटिंगमध्ये किती रुपये घेतात किती नाही बघूया. जर बोटिंगवाले तर बोटिंग करूया आपण. तर मागच्या ठिकाणी बोटिंग आहे. मामा गंगेमध्ये आंघोळ करा ना, पाप वगैरे धुतले.
तर मित्रांनो आता बघा आपण या ठिकाणी मिनी गोवा हे बघितलं झालेलं आहे. आपण चला तर लवकर जाऊया आणि चित्रकूटमध्ये जे मंदिर आहे त्या ठिकाणी ते दर्शन घेऊया व तसेच धबधबा जे आहे ते पण बघणार आहोत आपण. तर ते कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यात येतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला मग आता डायरेक्ट आपण चित्रकूटच्या धबधब्यावर किंवा मग ते मंदिरावर भेटूया. तर मित्रांनो आपण बघू शकता आपण चित्रकूटमध्ये आलेलो आहोत. तर आपल्या या ठिकाणी पाठीमागे माझ्या बघू शकता धबधबा आहे, आपण त्या ठिकाणी जाणारच आहोत आता. आणि इकडं उजवीकडे शिव समोर आपल्या शिवलिंग मंदिर पण आहे.
मित्रांनो, आपण लोहंडीगुडा या बाजारपेठेतून वाटेत सहस्त्रकुंड इथे येत असताना आपल्याला वाटेत एक मिनी गोवा लागला होता. तो तिथून पाच किलोमीटर आहे. तसेच मिनी गोवापासून सहस्त्रकुंड अजून पाच किलोमीटर आहे. सहस्त्रकुंडमध्ये जर बघायचं म्हटलं तर महादेवाचं खूप मोठी शिला असलेलं शिवलिंग असलेलं मंदिर आहे. तसंच मागं बघू शकता तुम्ही, खूप मोठा असा धबधबा आहे. त्याच्यात पुन्हा तुम्हाला जर बोटिंग करायची असेल तर तुम्हाला तिकीट काढून मागच्या रस्त्याने मागे जावं लागणार, खाली उतरावं लागणार. तर निसर्गाच्या सान्नि सानिध्यात असलेले हे सहस्त्रकुंडपेक्षाही चांगले असलेलं चित्रकूट इथे आपण आलेलो आहोत. खूप मोठा असा धबधबा आहे. पावसाळ्यात याचा आनंद अजून द दुपटीने वाढून जाईल. धबधब्यासोबतच तसे तुम्हाला महादेवाचे शिवलिंग असलेले खूप मोठे मंदिर, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पाळणे वगैरे, मिकी माऊसची सोय आहे. त्याच्यानंतर जरी म्हटलं तर समोरून एक रस्ता आहे, तिथून खाली उतरावं लागणार, तिथून तुम्ही बोटिंग करू शकता. तर फॅमिली सोबत टाईम स्पेंड करण्यासाठी हे हा एक चांगला पॉईंट आहे. आणि जरी छत्तीसगड टूरवर जर येत असाल तर तुम्ही सहस्त्रकुंडला पण एक भेट देऊ शकता.
तर मित्रांनो आता आपलं दर्श या धबधबा चित्रकूटचा धबधबा बघितलेला आहे आपण. यानंतर आपण मंदिराचे दर्शन घेऊया, शिवलिंगाचे वगैरे. आणि त्या ठिकाणाहून शिवलिंगाचे दर्शन झाल्यानंतर खाली ज्या ठिकाणी बोटिंग वगैरे करतात त्या ठिकाणी जाऊया. कशा प्रकारे बोटिंगचा चार्जेस काय आहे आणि बोटिंग किती ते किती चालू कितीपर्यंत चालू राहते हे बघूया. तर चला मग आता लगेच आपण जाऊया, दर्शन वगैरे घेऊया आणि खाली जाऊया.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे चित्रकूटचा धबधबा आहे. माझ्या पाठीमागचा हे जे बघत आहात ते धबधबाच आहे आणि हे हे इस्लापूर आहे त्यापेक्षाही छान दिसत आहे या ठिकाणी. तर बघू शकता इकडे बोटी वगैरे चालू आहेत. तर या बोटीकडे जा गेलो नाही अजून आपण, आता बोटीकडे जाऊया आणि या बोटीचा चार्जेस काय आहे काय नाही तुमच्यापर्यंत कळवेलच आणि आपण पण जमलं तर बोटिंग करूया. तर चला मग बोटिंगकडे जाऊया आपण.
फिटिंग होना चाहिए, फिटेड होना चाहिए.
एक दे दो. ए हीरो, किधर से निकलने का तिकीट? दो जन. मित्रांनो आता आपण जॅकेट बसलेला आहोत, तर बघू शकता.
रूम తీసేయినా మళ్ళీ వస్తాం ఇక్కడికి. ఇంకా ఇక్కడ రావాల్సిన అవసరం లేదు. జగదల్పూర్లో రూమ్
हर हर महादेव.
उठो निज फोन.
आताच आपण तर मित्रांनो आताच आपण बोटिंग केलेली आहे. तर बोटिंगमध्ये खूप छान मजा आलेली होती आपल्याला. मामा आणि निखिल भाऊ हे आलेच नव्हते, कारण की त्यांना कंटाळा येत होता खूप, त्याच्यामुळे दादा आणि मी दोघंच बोटिंग केलेली आहे. तर बोटिंगमध्ये खूप असा छान अनुभव आला. तर तुम्ही कधी पण या ठिकाणी आले चित्रकूटला तर अवश्य बोटिंग वगैरे करा, किंवा मग मिनी गोवा आहे त्याला पण तुम्ही भेट देऊ शकता. अतिशय छान असं वातावरण या ठिकाणी आहे. आणि तुम्ही येते वेळेस लोहंडीगुडा हे बाजारपेठ अत्यंत महत्त्वाने भेट द्या त्या बाजारपेठेला, कारण की ते ते पण खूप सुंदर आहे. छत्तीसगडमधील बस्तर मंदिर फेमस ठिकाण ते बरंच फेमस आहे. चित्रकूट पण बरंच फेमस आहे. त्यासाठी हे दोन तीन स्पॉट हे खूप जवळजवळ आहेत. तर हे दोन तीन जे जेवढे काही ठिकाण आहेत, चित्रकूट ही खूप प्रसिद्ध ठिकाण आहे, पण परंतु बरेच पर्यटक हे या, या ठिकाणी येत नाहीत महाराष्ट्रामध्ये. तरी पण आम्ही त्यांना असं सांगतो की या ठिकाणी पण भरपूर बघायला आहे. या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणचे समाज पण खूप गरीब आहे, त्यांनाही मदत होईल. त्यासाठी आपण इकडं फिरलं तर छान होईल. इथलच्या गरीब माणसाला सुद्धा काही व्यवसाय जर चालला तर त्याला पण दोन पैसे मिळतील आणि तुमचं पण मनोरंजन होईल पर्यटनाच्या माध्यमातून, देवधर्म करण्याच्या माध्यमातून. तर आता आपण मंदिराचं दर्शन घेऊया, शिवलिंगाचं वगैरे. त्या ठिकाणी शिवलिंग दिसत आहे आपल्याला, तिकडं अजून गेलोच नाही आम्ही.
बोटिंगचं आम्हाला खूप छान वाटलं. तरी जाधव मामा आले नव्हते आमचे, ते कशामुळे आले नव्हते त्याच्या माहीत, पण एकदम एकदम जोरात तर टूर झाला आमचा ते बोटिंगचा.
बोटिंगला हे तिकीट फक्त पन्नास रुपये होते एका व्यक्तीला, आणि एका बोटमध्ये जवळपास पंचवीस ते तीस माणसं बसतात. आता बराच उशीर झालेला आहे. आज आमचा मुक्काम कुठं होत आहे होतं आणि कुठं नाही, कुठं जे आमचं जेवण पण राहिलेलं आहे करायचं संध्याकाळचं. तर जेवण वगैरे कुठं करणार कुठं नाही हे तुम्हाला आमच्यासोबत तुम्ही ब्लॉगमध्ये जोडल्यात राहा, जोडलेलेच राहा, तर मला कळण्यातच येईल आणि बघतच राहा, समोर समजेल तुम्हाला. तर चला आता दर्शन वगैरे घेऊया, दर्शन झाल्यानंतर आपण निघूया नेक्स्ट ठिकाणी कुठतरी. तर चला मग. तर मित्रांनो प्रतापेश्वर महादेव मंदिर चित्रकूट धाम या ठिकाणी आता आपण प्रवेश करत आहोत. बघूया या ठिकाणी खूप छान अशा प्रकारचे मंदिरचे बांधकाम आपल्याला बघायला भेटते, पिंडीच्या आकारामध्ये केलेले. बाहेर भला मोठा एक नंदीचा प्रतिमा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल व तसेच आवारामध्ये मंदिराच्या. तर आपण आता दर्शन वगैरे घेऊया. तर चला मग.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मंदिर आहे महादेवाचं आणि मागच्याच बाजूला तिकडे साईडलाच चित्रकूटचा मोठा धबधबा आहे. धबधबा आणि या मंदिरामुळेच हे चित्रकूट खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध आहे. तर त्यासाठी तुम्ही या मंदिराला व धबधब्याला अवश्य भेट द्या. तर आता इथून आपण दर्शन वगैरे झालेलं आहे आपलं. तर आता आपण सरळ आता निघूया, कुठेतरी थांबूया आणि संध्याकाळचं जेवण वगैरे बनवूया, ते पण तुम्हाला दाखवण्यात येईल. तर आता डायरेक्ट आपण भेटूया जेवण करायच्या टायमाला. तर मित्रांनो, आपण आता चित्रकूटून परत निघाले निघालेलो आहोत गिदम मार्गे भैरमगड याच मार्गे परत ज्या मार्गाने आलो त्याच मार्गाने निघालेलो आहो आपण. तर बघू कुठं मुक्काम होते कुठं नाही ते तुम्हाला सांग कळवण्यात येईलच. आता आम्ही इथून बारसूर बारसूर मार्ग गिदम आणि तिथून मग भैरवगड हे या मार्गे जाणार आहे. तर बघू आता कुठं थांबणार आहे कुठं नाही, तर तुम्हाला काय काय नाही कळवण्यात येईलच. तर मित्रांनो, आपण या मार्गाने परत जात आहोत. बघू शकता आपण बारसूर मार्गे जात आहोत आपण. किती वळणाचा रस्ता आहे, मोठाच्या मोठा घाट लागलेला आहे. खूप वळणा वळणाचे रस्ते आहेत या ठिकाणी. जंगल एरिया आहे, जवळपास दहा ते पंधरा किलोमीटर. हे बघू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी टर्न टर्नच आहे.
आलो खाली आता.
हे ज्या रस्त्याने आपण आलेलो आहोत या रस्त्याने खूप घाट आहे मोठाच्या मोठा आणि ट्रॅफिक पण कमी असते. त्यासाठी जर आपल्या गाड्याच नसतात, एकही गाडी नसते.
ट्रॅफिक म्हणजे गाड्याच नसतात.
आणि संध्याकाळचं जर तुम्ही येत असाल या रस्त्याने आणि तुमच्यासोबत जर कोणी फॅमिली वगैरे असेल तर शक्यतो टाळा हा रस्ता, दुसऱ्या मार्गाने या तुम्ही. तर आता आपण दंतेश्वरी जवळजवळ आलेलो आहोत. तर भैरवगडच्या जवळपास आलेलो आहोत जवळपास आपण. तर चला मग बघूया अजून काय काय होते समोर ते. तर आपण बारसूर येथे पोहोचलेलो आहोत. तर बघूया या ठिकाणी आता काही भेटतं का आपल्याला नाश्ता पाणी करण्यासाठी. जवळपास आपण पन्नास किलोमीटर आलेलो आहे या ठिकाणी.